shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील कोठला भागात मंगळवारी सायंकाळी रस्त्यावर गोमांस टाकल्याचे निदर्शनात आल्यावर शहरातील वातावरण चांगलंच तापलं. आमदार संग्राम जगताप यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सुमारे दोन तास रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनास धारेवर धरत निषेध नोंदवला. त्यानंतर अवघ्या सहा तासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीला जेरबंद केलाय. बीड जिल्ह्यात कोळसांगवी येथे झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झालाय. सोमनाथ चुक्या भोसले या अपघातात मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात शनिवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडलाय. अपघातात जखमी झालेल्या तरुणाचा उपचारासाठी अहिल्यानगरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यानच त्याचा सोमवारी मृत्यू झाला. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Urban cooperative banks federation limited Mumbai यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षाच्या सर्वोत्कृष्ट बँक पुरस्काराचे नुकतेच वितरण झालंय. त्यामध्ये ahmednagar मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेने एक हजार एक कोटी ते दोन हजार पाचशे कोटींपर्यंत ठेवी असलेल्या बँकांच्या गटामधून तृतीय क्रमांकाचा पुरस्कार पटकावला. नगर शहरातील गंज बाजार येथे सोन्याच्या दुकानातून झालेल्या मोठ्या चोरीचा अखेर कोतवाली पोलिसांनी पर्दाफाश केला. या कारवाईत तब्बल एकाहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असून चार आरोपींना अटक करण्यात आलाय. ही घटना सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. दुकान मालक नमाजासाठी बाहेर असताना दुकानात काम करणाऱ्या बंगाली कामगाराने त्र्याण्णव ग्रॅम सोन्याचे दागिने चोरले. आरोपीचे नाव अरमान अली कुर्बान अली शेख असे आहे. तपासादरम्यान समजले की त्याने दागिने साथीदार नजरुल नूर हुसेन आणि आसिफ खलील शेख याच्याकडे दिले. त्याने हे दागिने सराफ अब्दुल नसीम शेख याला विकले होते. कोतवाली पोलिसांनी मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपीचा माग काढला आणि पश्चिम बंगालमधील हुगली आणि वर्धमान जिल्ह्यात छापे टाकून स्थानिक पोलिसांच्या मदतीने चौघांना जेरबंद केलाय.
अहिल्यानगर येथे अखिल भारतीय तेरापंथी युवक प्रशिक्षण आयोजित रक्तदान अमृत महोत्सव दोन पूर्णांक शून्य या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात आमदार संग्राम जगताप सहभागी झाले. यावेळी अनिलराव मोहिते, विपुलभाई शेटिया, सुवेंद्र गांधी, दत्ता गाडळकर, रुद्रेश अबाडे, कमलेश भंडारी, अभिजित बोरुडे, बंटी ढापसे, भरत ठुबे, अमोल निस्ताने, निखिल वारे आणि बाबासाहेब सानप यांची उपस्थिती होती. सामाजिक कार्याचे महत्त्व अधोरेखित करत आमदार जगताप म्हणाले की रक्तदान हे एक श्रेष्ठ दान असून सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे असे उपक्रम यशस्वी होतात. त्यांनी रक्तदात्यांचे आणि आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केलंय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.